मी शिवकुमार चिंचनसुरे, उत्पन्न बाजार समिती निलंगा येथे सभापती म्हणून मी काम करतो. आमच्या निलंगा कृषी उत्पन्न बाजार समितीला गेले पंचवीस वर्ष तोट्यात असलेली कृषी उत्पन्न बाजार समिती भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळी निवडून आलं त्यावेळेस मला काम करण्याची संधी मिळाली आणि आता पंचवीस वर्षात तोट्यात असलेली कृषी उत्पन्न बाजार समिती वर्षात फायद्यात आली. हे सर्व श्रेय अरविंद भैया पाटील निलंगेकर आणि आमदार साहेब यांना जातो. आता पुढे आमदार साहेबांनी असं कुठल्या समाजाचा असा भेदभाव न करता प्रत्येक समाजाला न्याय द्यायचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यात जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असो, मिलिंद लातूर अध्यक्ष केले, एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला, तर त्यांनी राज्यमंत्र्याचा दर्जा असलेली पोस्ट आपल्या मिलिंद लातूर यांना त्यांनी दिले. तसंच कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मला काम करण्याची त्यांनी सभापती म्हणून मला काम करण्याची त्यांनी संधी दिली. माझं मतदान सुद्धा इकडे निलंगा तालुक्यात नाही. आम्ही निलंगा औसा मतदारसंघातले असताना सुद्धा औसा मतदारसंघातले दहा संचालक ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काम करण्यासाठी त्यांनी संधी दिली. तरी त्यांनी कुठली म्हणजे अडुसष्ट गावाशी त्यांची निलंगेकर घराण्याची नाळ जुळलेली आहे, म्हणून त्यांनी अडुसष्ट गावाला त्यांनी कधी विसरले नाहीत आणि तिकडल्या लोकांना काम करण्याची त्यांनी वारंवार संधी दिलेली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर किरण बाहेती. मी निलंगा नगर परिषदमध्ये स्वीकृत सदस्य होतो, म्हणजे आता सध्या आहे समजा की अजून इलेक्शन झालेलं नाही. मागच्या पन्नास वर्षाच्या काळात जेवढा निधी आला नाही तेवढा मागच्या पाच वर्षात निलंगा नगर परिषदेला निधी आलेला आहे. तसं बघितलं तर निलंगा नगर परिषद ही क नगर परिषद आहे, पण मागच्या पन्नास वर्षाच्या पटीनं पाचपट निधी निलंगा नगर परिषदेला आला आहे आणि त्याची विकास कामं भरपूर झालेली. भैया म्हणजे विकास, विकास म्हणजे भैया. भैया हे नातं आमचं असं आहे, भैया आमदार असो या मंत्री असो आणि कोणी असो, पण भैया सर्व जनमानसात मिळून मिसळून राहतात, आम्हाला ते भैयाच वाटतात. भैयाने जी विकासाची कामे केली आहेत, निलंगामध्ये सर्व धर्माच्या लोकांना सभागृह दिलेले आहेत. निलंगामध्ये एक वेगळं वातावरण आहे. शिवजयंतीला सांस्कृतिक कार्यक्रम होतात. निलंगामध्ये इथं अटल वॉक म्हणून एक भव्य रूपानं गार्डन तयार झालेलं आहे आणि त्या निमित्तानं बरेच लोक तिथं जातात येतात, वॉकिंगची व्यवस्था होते. निलंगा शहरामध्ये मागच्या दोन वर्षाखाली किंवा सगळीकडेच आला होता कोरोना हा रोग आला होता. कोरोनामध्ये भैयानी जे जे लागतं ते ते सर्व ग्राउंड लेवलवर थांबून केलं. रेमडेसिवीरची व्यवस्था केली, ऑक्सिजनची व्यवस्था केली, पेशंटला बेडची व्यवस्था केली. पेशंटला एवढंच नव्हे तर अक्का फाउंडेशनच्या वतीने सकाळ संध्याकाळ जेवणाची व्यवस्था केली. जागोजागी मिटिंग बैठका घेऊन भैया कधी घरीच गेले नाही, प्रत्येक रुग्णाच्या सोबत होते. भैया म्हणजे विकास, विकास म्हणजे भैया. धन्यवाद.
नमस्कार, मी सुमित इनानी.
अ, सुसंस्कृतपणा, विकास पुरुष, विकास पथावर विकास पथावर निघालेला नेता म्हणजे आमचे संभाजी पाटील निलंगेकर साहेब. संभाजी पाटील भैया साहेबांच्या माध्यमातून निलंगा मतदारसंघात व त्या आणि लातूर जिल्ह्यात मागील पंधरा वर्षाच्या काळात विकासाचे वारे वाहत आहेत. संभाजी भैयाच्या माध्यमातून आज खेडोपाडी रस्त्याचे जाळे निर्माण झालेले आहेत. शहरात गल्लोगल्ली रस्त्याचे जाळे, नाली असो, पाण्याची व्यवस्था असो, संभाजी भैयाच्या माध्यमातून माखणी येथून नवीन पाईपलाईन एक नवीन पाईपलाईन मंजूर करून आज शहराला रोज मुबलक प्रमाणात पाणी दिला जात आहे. आपल्याच बाजूला लातूर शहर आहे, जिथे की आठ दिवसाला एकदा पाणी येतो, पण निलंगा शहरात दररोज पाणी हजार ते पंधराशे लिटर पाणी दररोज एका घराला मिळतो. संभाजीभाईच्या माध्यमातून आज प्रत्येक समाजाला सभागृह बांधून देण्यात आलेले आहे. संभाजीभाईच्या माध्यमातून ओपन जिम केलेले आहेत. अशा प्रकारे भैया साहेबांच्या माध्यमातून विविध विकास कामे निलंगा मतदारसंघात झालेली आहेत.
अ, नमस्कार. निलंगा अ, विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या माध्यमातून अ, शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अ, विकास कामे झालेली आहेत. अ, पाणी पुरवठ्याची जी योजना आहे ती पूर्ण नव्याने कार्यान्वित करून अ, निलंगा शहरातील जनतेला दोन दिवसाला पाणी किंवा दररोज पाणी देण्याची क्षमता अ, अ, निर्माण करणारा एक प्रोजेक्ट तयार करून ठेवलेला आहे. अ, आणि निलंगा शहरामध्ये आपण पाहतो की कुठल्याही प्रकारची पाण्याची अडचण नागरिकांना राहिलेली आणि किमान पन्नास ते साठ वर्षाची ही अडचण अ, नागरिकांची सोडवण्यात अ, निलंगेकर साहेबांनी, आदरणीय संभाजीराव पाटील साहेबांनी या माध्यमातून काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे शहरातील जे रस्ते, गटारी आहेत या आणि विविध समाजातील जे सभागृह असतील, सांस्कृतिक सभागृह, अशा विविध कामातून अटल वॉकवे या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकासाची कामं केलेली आहेत. अ, माझ्या अ, माहितीप्रमाणे आपण पाहतो की मागच्या दोन अडीच वर्षामध्ये सुद्धा साधारण आठ ते दहा कोटीचा निधी शहरामध्ये अ, संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी दिलेला आहे आणि मागच्या पालकमंत्री असताना सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात न- निधी देऊन या शहराचा अ, चेहरामोहरा बदल्या बदलण्याचं काम आदरणीय अ, संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी केलेलं आहे. अ, तसंच ह्याच पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये सुद्धा त्यांच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात विकासाची कामं अ, आमदार साहेबांनी केलेली आहेत. आणि आप- आपण पाहतो की निलंगा शहरामध्ये अ, यावेळेस निश्चितच जनतेचा कौल संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांच्या अ, क- पाठीमागं खंबीरपणानं आहे असं आम्हाला आम्ही ज्यावेळेस प्रचाराला जातोय त्यावेळेस जाणवतंय. निश्चितच अ, शहर यावेळेस चांगल्या पद्धतीनं अ, संभाजीराव पाटील साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहील आणि राहिलेली विकासाची कामं करण्यासाठी अ, त्यांना सेवा करण्याची संधी देईल. मागच्या कंटिन्यू करू का? आताच मी सांगितल्याप्रमाणे संभाजी भैया पाटील निलंगेकर यांच्याकडून शहरातील अ, मतदारसंघातील विविध विकासाची कामं तर होतच आहेत, पण याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्यांचं काम हे सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारं आहे. ते सर्व समाजामध्ये विकासाची कामं पोहोचतील असा समतोल राखून त्यांनी काम केलेलं आहे, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.